नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे मसवड पोलीस स्टेशन मी मसवड पोलीस ठाणे हद्दीतील मान तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो त्याचबरोबर विनंती करतो की काल रोजी मसवड पोलीस ठाण्यामध्ये बी एन एस कायदा कलम दोनशे बारा प्रमाणे आरोपीनाने आप्पासो बाबासो भोसले राहणार कुकुडवार यांच्यावर डायल एकशे या प्रणालीचा गैरवापर करून त्याचबरोबर पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की यातील जे आरोपी आहेत यांनी क्रमांकावर फोन करून अशी माहिती दिली की त्यांच्या आईवर तसेच व जीव घ्याना हल्ला झालेला आहे आणि या अनुषंगाने या संपूर्ण घटनेची तात्काळ आम्ही दखल घेतल्यानंतर त्याचबरोबर घटनास्थळी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे हा नशेमध्ये यांनी तब्बल बावीस वेळा डायल एकशे बारा या क्रमांकावर फोन केलेला होता ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे याद्वारे मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की याच कॉलच्या दरम्यान दुसऱ्या गावामधील सुद्धा एक महत्वाचा कॉल आलेला होता परंतु याच्यामधील घटना ही जास्त गंभीर स्वरूपाची असल्या कारणाने आम्हाला तात्काळ या ठिकाणी कुकळवाड या ठिकाणी पोहोचावे लागलेले होते आणि तिथं प्रत्यक्षात गेल्यानंतर असे निदर्शनास आले की अशी कोणती घटना घडलेली होती यावरून आम्हाला एवढं सांगायचं आहे की अशा पद्धतीने कृत्य केल्यामुळे या व्यक्तीवर गुन्हा तर दाखल झालेलाच आहे परंतु जर अशा पद्धतीने माहिती पोलीस यंत्रणेला किंवा प्रशासनाला दिली तर त्याच्यामुळे ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे किंवा ज्यांना या डायरेक्शेबाचा खरा त्यांनी कॉल केलेला आहे त्यांच्यासोबत भेटलेला प्रकार खरा आहे तर तिथं आम्हाला पोहोचण्यास उशीर होत आहे तर कृपया करून कुणीही अशा पद्धतीचा प्रकार करू नये त्याचबरोबर इतरही टोल फ्री प्रणालीज आहेत किंवा संपर्क क्रमांक आहे जे शासनाने आपल्या नागरिकांच्या सोयी सुविधांकरता उपलब्ध करून दिलेले ज्यामध्ये एकशे आठ क्रमांक आहे त्याचबरोबर अ शंभर नंबर आहे त्याचबरोबर अग्निशमक किंवा आग लागल्यानंतर साठीशी काही टोल फ्री क्रमांक आहेत कृपया ज्यावेळेस आपल्याला आवश्यकता आहे किंवा खरंच हा प्रकार घडलेला आहे त्याच वेळेस सर्वांनी कृपया या प्रणालीचा वापर करावा किंवा या टोल फ्री क्रमांकावर फोन करावा कोणीही जाणीवपूर्वक खोट्या पद्धतीची माहिती देण्याचा प्रकार केला आणि जर तो तशा पद्धतीचा प्रकार आम्हाला निष्पन्न झाला तसा निदर्शनास आला तर त्याच्यावर या नवीन बीएनएस कायद्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्यानंतर त्याची संपूर्ण कायदेशीर कारवाई किंवा या